नमस्कार मंडळी, सध्या आपण आहोत पंढरपूर येथील कार्तिकी बाजारामध्ये. तर पाहू शकता सुंदर असे बैल या ठिकाणी आपल्याला पाहण्यास मिळत आहेत. तर सध्या बऱ्यापैकी वारीमध्ये खिलार खोंड आलेले आहेत. अजून काही दोन दिवसामध्ये पूर्ण गर्दी भरू शकते, मोठ्या प्रमाणात खोंड येऊ शकतात. हे जे काय बैल आहेत ते सर्व लाखाच्या वरील किमतीचे बैल आहेत. काय किंमत सांगताय या जोडीची? किंमत किंमत सांगा, फक्त किंमत सांगा की यार.
ನಾ ಕನ್ನಡ ಮಾತಾಡ್ತೀವಿ ನಾವು.
दहा हजार वीस हजार असं बोलायचं नाही.
ಬರುದಿಲ್ಲ ಅವ, ಬರುದಿಲ್ಲ. ದहा हजार ಈಸ್ ಮರಾಠಿ नाही.
तर आता बरेचसे व्यापारी कन्नड आहेत, त्यांना आता समजत नाही किती किंमत सांगा म्हटलं तर मराठी नाही मराठी नाही म्हणतात. तर अशा काय बैलजोड्या आहेत, याच्या किमती आपल्याला समजत नाहीत, पण साधारणतः दहा हजार पंधरा हजार या रेंजमध्ये आपल्याला हे खोंड मिळणार आहे. कोण आहे सांगा, काय सांगताय
त्याचा पंचेचाळीस सांगतो.
जोडीचे?
हा जोडीचा.
पंच्याऐंशी.
हा
बरं, आणि पुढची जोड
ह्याचं पंचावन्न सांगतो.
या की पुढं. पंचावन्न पंचावन्न हजार.
हा पंचावन्न.
आणि ती लास्टची जोड
ह्याचा पंचेचाळीस सांगतो.
पंचेचाळीस.
हा
हा
ह्याचा आमचा नाही,
बर. पुढं किती आहेत अजून आपल्याकडं? ही पुढची ही पुढची जोड किती आहे?
आमच्याकडे संपला ह्याचं. ह्याचा ऐंशी हजार सांगतो.
ऐंशी हजार. Okay okay. कसं आहे सध्या मार्केट, कसं आहे?
मार्केट बरं आहे.
बरं आहे.
हा
अजून बा बाजार भरेल का एवढाच राहील काय?
भरलाय भरलाय.
बऱ्यापैकी भरलेला आहे.
हा भरलं.
उद्या अजून जास्त वाढण्याची शक्यता आहे का? आज वाढेल?
काय नाही, आज संपलंय ते.
आज अजून वाढेल. ठीक. तर काय आहे, तुम्ही ज्या किमती सांगितल्या त्यामध्ये कमी जास्त होईल?
कमी जास्त होईल. जा नव्वद सांगतो, जा ऐंशीला देणार आहे. जा पंचेचाळीस सांगतो, सतरा पंचेचाळीस ऐंशीला ही द्यायचं आहे.
बर बर ठीक. तर पाहू शकता असे खोंड आहेत, तर तुम्हाला हवे असतील तर जरूर आपण या वारीमध्ये येऊन भेट देऊ शकता. अजून काय या ठिकाणी आहेत? हे कोणाचं आहे खोंड हो? काय सांग काय कितीला घेतलाय?
आमचं आहे, आम्ही नाही घेतलं. ह्याचं खोड घेतलंय मी. या नंदेश्वर माझं दावणीचं घेतलंय.
किती हजारला?
नंदेश्वर माझा तर दावणीचं घेतलंय मी घेतलंय कर्नाटकवाल्या.
कितीला?
हे पस्तीसला घेतलंय.
पस्तीस. बर बर.
हा
हे कोणाचे आहेत? हे
ह्याचं एक घेतलंय.
ही काय, हे कितीला घेतलाय?
ह्याचं आमचं नको, ह्याचं माझंच आहे.
किती?
ह्याचं काय माहीत नाही मला.
हे पुढचे कोणाचे आहेत?
तर नको अहो बसला इथं दोघं आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
ए हो इथे हे हो का?
तर हे असे खोंड आहेत. साधारणतः चाळीस हजारापर्यंत एकाची किंमत सांगत आहेत, परंतु या किमतीमध्ये कमी होऊ शकतं. आपण डायरेक्ट मार्केटमध्ये आल्यानंतर योग्य किमतीला हे मिळू शकतात. काय सांगता याची किती किंमत?
हां. किंमत चाळीस हजार.
चाळीस हजार. बर बर.
चाळीस हजार.
काय कमी होईल यामध्ये? काय कमी होईल?
ಮೂಡಲಿಗೆ
कमी कमी चाळीसपेक्षा कमी कितीपर्यंत होईल?
कमी.
नाही. ठीक ठीक, ओके.
बेचाळीस रुपये.
तर असे काही खोंड आहेत, आपण पाहू शकता. तर आपण या मार्केटला येऊन भेट देऊ शकता आणि चांगल्या पद्धतीचे खोंड खरेदी करू शकता.